नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत ई पीक पाहणी केली नसेल तर ई पीक पाहणी करणे हे गरजेचे आहे, कारण ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीद्वारे दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन व कापूस पिकाची नोंद केली होती त्या शेतकऱ्यांना आता हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे देण्यात येत आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे व त्या पिकाची नोंद जर त्यांच्या सातबाऱ्यावर नसेल तर त्यांना पीक विमा सुद्धा मिळणार नाही. तर यासाठीच ई पीक पाहणी कशी करायची हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे step by step live process पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ई पीक पाहणी करण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचे आहे आणि सर्च बारमध्ये ई पीक पाहणी असे सर्च करा. ई पीक पाहणी असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा ॲप दिसेल, तर तुम्हाला हा ॲप इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. माझ्या मोबाईलमध्ये अगोदरच इन्स्टॉल असल्यामुळे मला ओपन ऑप्शन आला आहे, तर तुम्ही हा ॲप इन्स्टॉल करून घ्या आणि ओपन क्लिक करा. ओपन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल, तर तुम्हाला याला दोन वेळा डावीकडे ढकलायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला महसूल निवडून घ्यायचे आहे, जसे की इथे अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण इथे सर्व महसूल देण्यात आले आहे. तुमचे जे महसूल आहे ते इथे निवडून घ्या. त्यानंतर इथे खाली तुम्ही बघू शकता एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर हा कालावधी ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. त्यानंतर तुम्हाला जो हिरव्या रंगामध्ये बाण दिसत आहे त्यावरती क्लिक करा. त्यानंतर एक नंबरला शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकण्यासाठी ऑप्शन येईल, तर इथे तुमचा मोबाईल नंबर हा टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर पुढे जा हा हिरव्या रंगामध्ये ऑप्शन आहे यावरती क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर असा नवीन इंटरफेस दिसेल. तर तुम्ही जर इथे पहिल्यांदाच नोंदणी करत असाल तर इथे नवीन खातेदार नोंदणी या ऑप्शनवर क्लिक करून इथे तुमची नोंदणी करून घ्या. इथे माझे अगोदरच नोंदणी झाली आहे, त्यामुळे माझे इथे खातेदार हे ऑटोमॅटिकली आले आहे. तर इथे ज्या खातेदाराची ई पीक पाहणी करायची आहे त्या खातेदाराचे नाव सिलेक्ट करा. त्यानंतर इथे चार अंकी संकेतांक टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर संकेतांक लक्षात नसेल तर संकेतांक विसरलात या ऑप्शनवर क्लिक करा. इथे जो चार अंकी संकेतांक दिसत आहे हा संकेतांक तुम्हाला टाकून घ्यायचा आहे.
संकेतांक टाकून झाल्यानंतर खाली जो हिरव्या रंगामध्ये बाण दिला आहे त्यावरती क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर असा ऑप्शन दिसेल. तर हे सहा ऑप्शन तुमच्यासमोर दिसेल. तर इथे पहिला ऑप्शन आहे कायम पड चालू पड नोंदवा. जर तुमची जमीन ही पडलेली असेल, म्हणजे कायम पड म्हणजे पडीत वगैरे पडली असेल, किंवा चालू पड म्हणजे तुम्ही गवतासाठी ही तुमची जमीन पडली असेल तर तुम्ही ती ही इथे नोंद करू शकता. जसे की इथे तुमच्या जमिनीचा खाते क्रमांक टाकून घ्या, त्यानंतर गट क्रमांक, कायम पड चालू पड काय आहे ते निवडून घ्या. पडमध्ये तुमची जमीन नेमकी पडीत आहे की झाडा झाडासाठी पड पडलेली आहे की दुष्काळामुळे पडली आहे हे टाकून घ्या. त्यानंतर इथे तुमचे शेत जमिनीचे क्षेत्र टाकून घ्यायचे आहे. तरी ते असं काही नसेल तुमचे तर मागे या आणि दोन नंबरचा ऑप्शन आहे पीक माहिती नोंदवा, यावरती क्लिक करा. पीक माहिती नोंदवा यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या जमिनीचा खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे. जसे की हे सातबारावरती तुम्हाला इथे तुमच्या नावाच्या बाजूला हा जो नंबर दिसत आहे हा तुमचा खाते क्रमांक आहे आणि गट क्रमांक इथे हा वरती जो दिला आहे हा तुमचा गट क्रमांक आहे. तरी इथे तुमचा खाते नंबर सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथे तुमचा गट नंबर सुद्धा तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. खाते नंबर आणि गट क्रमांक टाकून झाल्यानंतर तुमची जमीन इथे ऑटोमॅटिकली दाखवण्यात येईल. त्यानंतर इथे तुम्हाला हंगाम निवडून घ्यायचा आहे, जसे की खरीप आहे की रब्बी की संपूर्ण वर्ष. तर खरीप हंगाम इथे मी निवडून घेतला आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग, तर इथे पिकाचा वर्ग निर्बळ पीक, मिश्र पीक, पॉली हाऊस पीक, शेडनेट हाऊस पीक, तरी ते तुमचं जे असेल ते तुम्ही इथे निवडून घ्या. त्यानंतर त्याच्याखाली निर्बळ पिकाचा प्रकार म्हणजे तुमचे पीक आहे की फळबाग आहे, तर पीक असेल तर पीक या ऑप्शनवर क्लिक करा. जर फळबाग असेल तर फळबागावर क्लिक करा. त्यानंतर पिकाचे झाडाची नावे म्हणजे तुम्ही कोणते पीक पेरले आहे, जसे की ज्वारी, मका, कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, इथे सर्व पिकांची नावे देण्यात आली आहे. तर तुमचे जे पीक आहे ते इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे जे पीक पेरले आहे ते किती क्षेत्रामध्ये पेरले आहे तरी ते तुमचे ते क्षेत्र तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे. क्षेत्र टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे जलसिंचनाचा प्रकार निवडून घ्यायचा आहे, जसे की विहीर, तलाव, नदी, जे तुमचे इथे असेल ते इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथे सिंचनाचा प्रकार आपल्याला निवडून घ्यायचा आहे, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, जे तुमचे सिं जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते तुम्ही इथे निवडून घ्या. त्यानंतर इथे पेरणीचा दिनांक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. ज्या तारखेला पेरणी केली होती ती तारीख इथे सिलेक्ट करून घ्या आणि हिरव्या रंगामध्ये पुढे जा हा ऑप्शन देण्यात आला आहे, तर पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर असा नवीन इंटरफेस दिसेल. तरी ते आपल्याला आपल्या पिकाचे फोटो काढून घ्यायचे आहे. तरी ते दोन फोटो आपल्याला आपल्या पिकाचे काढून घ्यायचे आहे. तर पहिले छायाचित्र घ्या या ऑप्शनवर क्लिक करा.
आणि आपल्या पिकाचा अशा प्रकारे पहिला फोटो हा काढून घ्यायचा आहे. पहिला फोटो काढल्याबरोबर काढल्यानंतर इथे बरोबरच्या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर अशाच प्रकारे दुसराही फोटो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. परत बरोबरच्या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. दोन्ही फोटो काढून झाल्यानंतर खाली तुम्हाला हिरव्या रंगामध्ये बरोबरचा ऑप्शन देण्यात आला आहे, तर यावरती क्लिक करा. तर इथे तुम्ही बघू शकता आपले दोन्ही फोटो अपलोड झाले आहे. त्यानंतर खाली जे छोटासा चौकोनी बॉक्स आहे त्यावरती तुम्हाला राईट टिक करून घ्यायचे आहे आणि समोर पुढे हिरव्या रंगामध्ये जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे असा मेसेज दिसेल, तर इथे ठीक आहे याला क्लिक करा. त्यानंतर आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की तुमची ई पीक पाहणी झाली आहे की नाही, तर हे ई पीक पाहणी झाली आहे की नाही हे पाहण्यासाठी थोडेसे मागे या. मागं आल्यानंतर तुम्हाला पाच नंबरला पीक माहिती मिळवा हा ऑप्शन दिसत आहे, तर यावरती क्लिक करा. लगेच तुम्हाला माहिती प्राप्त झाली आहे असा मेसेज दिसत आहे, तर याला ठीक आहे यावरती क्लिक करून घ्या आणि दोन नंबरला पीक माहिती नोंदवा हा ऑप्शन दिसत आहे, तर यावरती क्लिक करा. पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पिकाची माहिती पहा या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर तुम्ही जी माहिती नोंदवली आहे ती माहिती दिसेल. तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर दुरुस्ती करू शकता किंवा तुम्हाला डिलीट करायचं असेल तर तुम्ही नष्ट करा या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही याला डिलीटही करू शकता. त्यानंतर परत एक ऑप्शनने मागे या आणि तीन नंबरला बांधावरची झाडे नोंदवा. तुम्हाला जर बांधावरती झाडे नोंदवायचे असेल तर तुम्ही ते नोंदवू शकता. त्यानंतर सहा नंबरला तुम्हाला गा गावाचे खातेदारांची पीक पाहणी या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमच्या गावातील किती शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झाली आहे याची यादी दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून तुमची ई पीक पाहणी ही सहजरित्या करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.